अशी एक बाग एका माळ्याने तयार केली. त्या बागेला पाणी तो माळी द्यायचा, खत तो माळी द्यायचा, त्या बागेची राखण तो माळी करायचा. आणि त्या बागेत आलेली जी काही फुलं आहे ना, मग ते फुलं तोडण्याचा अधिकार कोणाचा? माळ्याचा का शेजारच्या लोकांचा? माळ्याचा, नक्कीच ना. आणि जर शेजारी दुसरा माळीचा असला मग? असं नाही, त्याचं नाही, त्याचं नाही. ज्यानं हे सगळं केलेलं आहे त्याचा अधिकार. म्हणले महाराज बरोबर? म्हणले हो बरोबर. म्हणले फुलं तोडता तोडता कधी त्या फुलाबरोबर एखादी कळीही त्या माळ्याकडून तोडल्या जाऊ शकते, जाऊ शकते? म्हणले हो जाऊ शकते. बस तेच प्रकार आहे. ईश्वर हा एक माळी आहे, हे संसार ही एक बाग आहे आणि या संसारातील प्रत्येक माणूस ही एक फूल आहे. आणि ज्याचा परमार्थ सिद्ध झाला ते उमललेलं फूल आहे. ज्याचा परमार्थ सिद्ध झाला नाही ती एक कळी आहे, तिला अजून उमलायचं आहे, तिला सिद्ध व्हायचं आहे. महाराज या बागेतील मी एक कळी आहे, बाकीची काही उमललेली फुलं आहे. ईश्वर ते फुलं उचलून नेत असताना, उचलून नेत असताना जर एखादी कळी उचलल्या गेली, म्हणजे मला जर उचललं गेलं तर माझं फुलायचं राहून जाईल ना महाराज. म्हणजे हो बरोबर आहे, माझं जीवन व्यर्थ जाईल महाराज, परमार्थ करायचा व्यर्थ राहून जाईल. म्हणून मी प्रवचनाला येऊन बसलो. वा बेटा वा, क्या बात है. मुलगा असावा तर असा, क्या बात है. असं जर असेल बेटा तर माझ्याकडे दोन मार्ग आहे. एक मार्ग आहे भगवान तुझ्याकडे यावा आणि एक मार्ग आहे तू भगवंतापर्यंत जाऊन पोहोचावा. बोल कोणता मार्ग तू निवडतोस? मुलाने एक दोन सेकंद विचार केला, सांगितलं महाराज भगवंत माझ्यापर्यंत यावा हा मार्ग मी निवडणार आहे.
महाराज म्हणले, तू भगवंतापर्यंत पोहोचावा हा मार्ग तू का नाही निवडला? त्याचं कारण आहे महाराज, त्याचं कारण आहे. भगवंत कुठं आहे हे मला माहिती नाही, मी कुठं आहे हे भगवंताला माहिती आहे. भगवंत किती लांब आहे हे मला माहिती नाही, पण भगवंतापासून मी किती लांब आहे हे भगवंताला माहिती आहे. भगवंताकडे जाण्याचा रस्ता कोणता आहे हे मला माहिती नाही, परंतु माझ्याकडे येण्याचा रस्ता कोणता आहे भगवंताला माहिती आहे. भगवंतापर्यंत जाण्याची ताकद माझ्यात आहे का नाही हे मला माहिती नाही, पण माझ्यापर्यंत येण्याची ताकद त्याची नक्कीच आहे. आणखी यदा कदाचित मी त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचलो, मला त्याला भेटायचं ठरलं, पण त्याच्या मनात जर नसलं तर मी त्याला भेटू शकत नाही. पण माझ्या मनात जरी नसलं आणि त्याने जर मला येऊन भेटायचं ठरवलं तर भेटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी हा मार्ग निवडला. महाराज म्हणाले, वा, मुलगा असावा असा, वा क्या बात है बेटा, असं जर असेल ना तर तुला कीर्तन ऐकण्याची गरज नाही, प्रवचन ऐकण्याची गरज नाही. काय बोलता महाराज, मी एवढं कशाला सांगितलंय मग? बेटा, असंच जर तुझं म्हणणं आहे ना तर तुला कीर्तन ऐकण्याची गरज नाही, प्रवचन ऐकण्याची गरज नाही, तू घरी जा. महाराज, तुम्ही घरी म्हणजे संसारात पाठवता, तू घरी जा, बिनधास्त जा, देव तुझ्याकडे येईल. कसं? घरी जा आणि आई वडिलांची सेवा कर, देव तुझ्याकडे पळत आल्याशिवाय राहणार नाही. महाराज.